नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पहलवान सायगाव बगळे, विजय चौधरी गाव.
हा, मोईन पहलवान,
राज पहलवान कजगाव, चाळीसगाव कजगाव, चाळीसगाव कजगाव.
राज पहलवान कसगाव, चाळीसगाव कसगाव कुस्ती. पाच पाचशेच्या नोटा द्या सगळ्या. मोदीनं दोन हजारच्या बंद केलं, काढले बी लवकर आणि बंद बी लवकरच केल्या.
पहिलवान इकडे
बोला हो, चालू करा, चालू करा.
पाणी बॉटल.
वा बे हा, फिरत राहा, पुढे येऊ नका. आता शिस्त लागलेल्या बिघडू देऊ नका. हो, चला बाहेर
मोहीन पैलवान सायगाव विरुद्ध दामू वाकोडे कसगाव.
जा बाई. कपडे आत, टावेल आत, फेटा आत.
कुस्ती जबरदस्त
हॅलो, किरण भाऊ मजदे जे असतील ना त्यांनी पाणी बॉटल सांगितलंय आतमध्ये आणावं.
बोला. हा हो, पाणी बॉटल जरा इकडे पाठवून द्या. हा, तुम्ही बी प्या.
ते मजदे मजदे सरांकडे पण पाठवा आणि इकडे पण पाठवा.
हो, पाणी बॉटल ताबडतोब घेऊन या.
किरण मजदे, किरण मिसाय मजदे, पाण्याची बाटली पाठवा.
किरण मजदे, पाण्याचे बाटले पाठवा. ऊन कडक आहे.
अनाऊन्स अनाऊन्सिंग जे करतात तिकडे पण पाठवा, मध्ये पण पाठवा.
शबास आहे. वा, रात्री तमाशामध्ये तुम्ही जाणार करा आता. <laughs> जरा डोक्याला डोका भेटला, डोक्यातल्या विचारांना कुस्ती आहे. भटू भाऊ, कुस्ती करायला सांगायचा आणि निकाल करल त्याला पाचशे. बॅकथ्रो कोणीच मारला नाही आतापर्यंत. बॅकथ्रो मारून कुस्ती कराल त्याला पाचशे रुपये. एक हजार रुपये बॅकथ्रोला. बॅकथ्रो माराल त्याला एक हजार. भट्टो भाऊ यांच्याकडून वैयक्तिक बर का, खिशातला पैसा आहे तो कॉन्ट्रॅक्टरचा.
या इकडे इकडे दोघे
बोला, इकडे या. आबा बाबा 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 बाबा, काय काय घालून आले हातात. कुठल्या कुठल्या देवाचा कोणास ठाऊक.
हॅलो, हा सर, भरत पैलवान निजामपूर, भरत पैलवान, अमोल पैलवान
हो, निजामपूरचा भरत पैलवान,
हो वस्ताद
निळेगाव नंदीवाले,
अमोल पैलवान, निळगावान नंदीवाले. वा, नंदीवाले मरेवाले दोन हजारची.
दोन हजारावर कुस्ती येते.
नंदीवाले मरेवाले भटकंती करणारा समाज आहे.
भैया बॉटल लागून
यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंटरला आलेला आहे. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे.
पानबे सर उघडून तुम्ही पिऊन घ्या आणि माझ्याकडे घ्या.
मगाशी इतिहास सांगत होतो, चार डीवायएसपी डायरेक्ट झाले या लाल मातीने चार डीवायएसपी केले. त्यापैकी ट्रिपल महाराष्ट्र केसरी पहिला या महाराष्ट्रातला दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा सालचा triple Maharashtra Kesari Narsing Yadav direct D Y S P.
उघडून द्या.
दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा सालचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी डायरेक्ट डीवायएसपी. दोन हजार पंधरा सालचा उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन हजार अठरा सालचा हिंद केसरी सुनील साळुंके डीवायएसपी आणि दोन हजार अठरा सालचा राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राहुल नाना आवारे डायरेक्ट डीवायएसपी. असे चार डीवायएसपी या महाराष्ट्रातले या लाल मातीनं डायरेक्ट चार डीवायएसपी केले. हो, हॅलो, लक्ष द्या, कुस्तीतला इतिहास सांगतोय मी. ही कुस्ती काय पाणी आहे आणलंय, आणलेलं आहे, द्या, लक्ष द्या. आता कुस्तीचा इतिहास सांगतो. पूर्वी दोन दोन दिवस कुस्ती चालायची, एक कुस्ती दोन दिवस चालली होती. दोन मे एकोणीसशे एकोणसाठ श्रीपती अण्णा खंचनाळे आणि पंजाबचा बत्ता सिंग हिंद केसरी कुस्ती स्पर्धा दिल्ली मुक्कामी होत्या आणि दिल्लीला दोन मे एकोणीसशे एकोणसाठ ला फायनलची कुस्ती आली. श्रीपती खंचनाळे आणि पंजाबचा बत्ता सिंग. दोन मेला कुस्ती निकाली झाली नाही, कुस्ती निर्णय लागला नाही. म्हणून त्यावेळेचे भारत देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दुसऱ्या दिवशी कुस्ती घ्यायचं ठरवलं आणि तीन मेला दुसऱ्या दिवशी कुस्ती झाली. सकाळी दहा वाजता कुस्ती चालू झाली आणि तीस मिनिटानंतर श्रीपती अण्णा खंचनाळे हे विजय झाले. बत्ता सिंगवर पंजाबच्या मात केली आणि पहिली गदा घेतली हिंद केसरीची तालीम शाहूपुरी तालीम कोल्हापूरचा पैलवान श्रीपती अण्णा खंचनाळे पहिले हिंद केसरी. दोन दिवस कुस्ती चालली होती ती आणि दोन तास अठ्ठेचाळीस मिनिटे कुस्ती चालली. एकोणीसशे चौसष्ट सालचे हिंद केसरी मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डे, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट.
मारामारी नको करायला पहिलं.
इतिहास आहे सहा मार्च एकोणीसशे पासष्टचा इतिहास कुस्ती क्षेत्रातला. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट, खासबाग मैदान, कोल्हापूर. आता जसे लोक बसलेले आहेत, उभा राहिलेले आहेत, तिकडे गॅलरीवरती लोक आहेत, तसं त्या खासबाग मैदानामध्ये एक लाख लोक कुठे बसतात आणि कुस्ती बघतात. अशी सुंदर व्यवस्था शाहू राजाने केलेली आहे. एकोणीसशे बारा अशा खंडामधलं नंबर एक च मैदान बांधलं, त्याला नाव दिलं खासबाग मैदान आणि नंतर नामांतर झालं शाहू खासबाग मैदान. आणि त्या खासबाग मैदानामध्ये कुस्ती लागली होती मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डे, सहा मार्च एकोणीसशे पासष्ट. हो, अशी कुस्ती झाली पाहिजे. वा, टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या जरा. सुंदर कुस्ती. हा गदा लोटावरती विजय. त्याला गाढव लोळी म्हणतात. गाढव कसं लोळतंय उकरड्यावरती असं पाठ खाली टेकून, तसं त्या पैलवानाचे पाठ टेकवले जाते, त्याला गदा लोट म्हणायचं. बोला.